नमस्कार मंडळी, मी प्रियंका पाटील, TechTadka 24x7 वरून. आज आपल्यासाठी एक जबरदस्त टेक न्यूज आहे, ऐकून थक्क व्हाल. <laughs> मेटा AIचं मोबाईल ॲप तुम्हाला माहीत आहे ना? तर सध्या या ॲपचा वापर इतका वाढलाय ना की विचारू नका. खरं तर फक्त 4 आठवड्यात म्हणजे ऑक्टोबर 17ला या ॲपचे Daily Active Users तब्बल 2.7 मिलियन झालेत, म्हणजे आधीच्या तुलनेत एकदम उसळीच मारलीय. रॉकेट! आधी हे आकडे फक्त 7,75,000च्या आसपास होते. विचार करा. ॲपचे डाउनलोड्स पण वाढले आहेत. रोज 3 लाख नवीन डाउनलोड्स. काही आठवड्यांपूर्वी हे आकडे 2 लाखांच्या खाली होते. आणि एक गंमत सांगू, गेल्या वर्षी याच दिवशी म्हणजे ऑक्टोबर 2024मध्ये रोज फक्त 4000 डाउनलोड्स होते. विश्वास बसतोय? यामागचं कारण काय असू शकतं? मेटाने नुकतंच व्हाईब्स नावाचं एक नवीन फीचर आणलंय, ज्यात AIने बनवलेले शॉर्ट फॉर्म व्हिडिओज दिसतात. सप्टेंबर 25ला हे फीचर लॉन्च झालं आणि तेव्हापासूनच ॲपचे युजर्स वाढायला लागले. म्हणजे या व्हिडिओजमुळे लोक ॲपकडे खेचली जात आहेत असं दिसतंय. आणि हो, ओपन एआयच्या सोराची पण बरीच चर्चा झाली होती ना? लोकांमध्ये AI video जनरेशनबद्दल खूप उत्सुकता होती. कदाचित त्यामुळेही काही लोकांनी Meta AI वापरून पाहिलं असेल तुलना करण्यासाठी. एकंदरीत Meta AI सध्या ChatGPT, Grok आणि परप्लेक्सिटी सारख्या ॲप्सना मागे टाकतंय. मेटा AIचे Daily Active Users वाढलेत, तर बाकीच्यांचे थोडे कमी झालेत. वाव! तर मंडळी, तुम्ही वापरलंय का Meta AI app? तुमचा अनुभव कसा आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच लेटेस्ट टेक अपडेटसाठी TechTadka 24x7ला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या सेगमेंटमध्ये. तोपर्यंत TechTadka.